भाजप आमदार ganpat gaikwad यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतल्या कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. त्यानंतर एका वृत्तवाहिनीशी बोलताना ganpat gaikwad यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर गंभीर आरोप केले. एकनाथ शिंदे महाराष्ट्रात गुन्हेगार जन्माला घालत आहेत. महाराष्ट्र चांगला राहावा असं वाटत असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा राजीनामा घ्यावा, अशी थेट मागणीच ganpat gaikwad यांनी केली. आपल्याच मांडीला मांडी लावून सत्तेत बसलेल्या पक्षातल्या आमदाराने असं वक्तव्य केल्याने महायुतीत ठिणगी पडायला सुरुवात झाली. त्याच पार्श्वभूमीवर ganpat gaikwad यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी आज शिवसेनेच्या मंत्र्यांनी भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. शिवसेनेचे 7 नेते फडणवीसांच्या भेटीसाठी गेले होते. बराच काळ चाललेल्या या बैठकीनंतर मंत्री sambhuraj desai यांनी माध्यमांना बैठकीत काय चर्चा झाली या संदर्भातली माहिती दिली आहे.
जे मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होती त्याची चर्चा झाली. अधिकृत प्रेस नोट माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडनं लवकरच आपल्याला विषय निहाय याची आज तासाभरामध्ये दिली जाईल.
उल्हासनगरच्या गोळीबार प्रकरणात सुद्धा चर्चा झालेली आहे. बरीच नाराजी व्यक्त केली होती.
एक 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 एक
तुम्ही भेट घेतली उपमुख्यमंत्र्यांची, शिवसेनेच्या मंत्र्यांनी सुद्धा, काय एकंदरीत चर्चा झाली?
उल्हासनगर गोळीबार प्रकरणामध्ये तुम्ही गृहमंत्र्यांची भेट घेतली का आणि काय नेमकी नाराजी व्यक्त करून दाखवली?
या संदर्भामध्ये आज जे आम्ही सर्व मंत्री शिवसेनेचे मंत्रिमंडळाच्या बैठकीला होतो, मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो. गोळीबाराचा विषय वेगळा, पण भारतीय जनता पक्षाचे आमदार ganpat gaikwad यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बद्दल जे तथ्यहीन, बेबुनियाद, बिनबुडाचे, ज्याच्यामध्ये कसलाही अर्थ नाही असे जे आरोप माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर व्यक्तिशः केलेले आहेत, त्याच्याबद्दल आम्ही आमचं मत हे माननीय फडणवीस साहेबांच्या समोर मांडलं. हे चुकीचं आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षानं योग्य ती कार्यवाही करावी अशा पद्धतीचं मत आम्ही माननीय फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे.
समन्वय समितीची बैठक या संदर्भात घेतली जाणार आहे का? त्यांनी समन्वय समितीकडे आपलं म्हणणं मांडलं होतं का? कारण यासाठीच या समितीची तुम्ही स्थापना केलेली होती.
समन्वय समितीच्या नियमित बैठका होत असतात. मध्यंतरीच्या काळात समन्वय समितीच्या बैठका काही कारणामुळे होऊ शकलेल्या नाही, परंतु आज माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघे ह्या 2 दिवसामध्ये बसतील आणि नियमित समन्वय समितीच्या बैठका कशा प्रकारे घ्याव्यात या बाबतीतलं पुढचं सगळं धोरण हे तिघजण बसून ठरवतील, त्याप्रमाणे समन्वय समितीला ते कळवतील, त्याप्रमाणे समन्वय समितीच्या नियमित बैठका इथनं पुढे होतील.
गायकवाडांवरती कारवाई संदर्भात काही चर्चा झाली आहे का? त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
कुठल्या?
उल्हासनगरच्या बाबतीमध्ये कधी चर्चा झाली होती का? कारण की या अगोदर देखील अशा
नाही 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 या संदर्भामध्ये मी सांगतो ना, मी समन्वय समितीचा सुद्धा सदस्य आहे आणि ganpat gaikwad आमदार ज्या जिल्ह्यात येतात त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे. या 1.5 वर्षामध्ये एकदा सुद्धा कधी आमदार गणपत गायकवाडांनी माझ्याकडे हा विषय मांडला नाही किंवा समन्वय समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा या विषयावर यापूर्वी कधी चर्चा झाली नाही. हा जो विषय आमदार गणपत गायकवाडांनी माननीय मुख्यमंत्र्यांवर टीका करण्याचा केला, आरोप करण्याचा केला, तो पहिल्यांदाच त्यांनी काल केलेला आहे.
त्यांच्यावरती आता काही कारवाई त्यांच्यावर काही होणार आहे का? त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? या संदर्भात काही आश्वासन दिलंय का भाजपतर्फे?
आम्ही आमचं मत फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे. निश्चितपणे आमच्या मताची योग्य दखल फडणवीस साहेब घेतील.
आता या बैठकीनंतर शिवसेनेच्या मंत्र्यांच्या मागणीनुसार ganpat gaikwad यांच्यावर भाजपकडून कारवाई केली जाते का? गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याबद्दल काय बोलतात याकडेच साऱ्यांचं लक्ष असणार आहे. अर्थातच या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat.